अमाशी. लेखक प्राध्यापक डॉक्टर चं. वि. जोशी.
गोळा असा चाकावर थापट्या जातोय, तो गोळा मला इटीच्या तोंडासारखं दिसतोय बघ, त्यालाच कवर कुरवा होतोय बघ.
आणि घरातला गोळा नीट करू बाळ. गावात एवढी झेंड सोडून इथे तुलाच का ठेवलं असतं रे?
मला नाही असं वाटत.
हा, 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 तुम्हाला नाही वाटत, तुम्हाला तर ती पवित्रच दिसणार. तुमचा जीव जळलाय ना तिच्यावर, तेही गंगा जलासारखी. सप्तपदी चला तिच्या बरोबर. मग तदेव लग्नम सुदिनम तदेव. संपूर्ण गावात अपवित्र केले, आता आमच्या समोर आली. त्रिवार सांगतो, माझ्या समोर येता कामा नये. हं? हो माझं चाल जगदंब.
चलून तुमचा लाडाचा लवकर होय. खपला असेल माझ्याकडं.
जाऊ दे ग, जातोय ना माझ्याकडे चक्कर घालायला. तुमची तक्रार?
अहो ती कोण विठा?
अहो हळू, माझ्याच घरातून मला बाहेर काढता काय?
अहो पाटील, ती कोण विठा जोगती आली गावात? तिच्यामुळे भल्या भल्याचे लक्ष विचलित झाले हो. कोणाचेही धंद्यात, व्यवहारात, बोलण्यात लक्षच लागेना.
तर लागतं ना.
ते सुख दुःख वाटून घेता, लोकांना मदत करिता. पण मला एक सांगा, बोलणाऱ्याचे का तोंड धरता येते कधी? आणि तो दामू गुरुवाचा तोही फार जे काळाय हो, असे कळले मला.
दामगुरु भी? अरे देवा, लोक वाईट हो वाईट.
मीही तेच म्हणतो, परमेश्वरा आपले चारित्र्य शुद्ध ठेवायला मदत कर रे पांडुरंगा. जगदंब जगदंब.
त्या इठी विषयी सांगत होता.
काय?
अहो, हेच बाई लईच वांगाळ आहे म्हणून. अहो देवळातल्या लोकांवर बी अशी डोळा घालती.
कुठं हाय कुठे ती एका जोगती?
तुमच्याकडेच ते यायला निघाली ती.
तिच्यावर नीट नजर ठेवायची.
पण पाटील, मला ना समज खोटं वाटतंय बघा.
ठेवली पुढं ती जाती कुठं, खाती काय, भेटती कोणाला, समज काही या दाजी पाटलाला येऊन सांगायचं.
कोकणातल्या हापूसच्या आंब्यासारखी नुसतं पाणी पाणी झालंय.
काय म्हणते इटाबाई, खडीची चोळी घालून पाहिली की नाही? घट्ट म्हणजे फिट्ट बसली ना?
आता ही बघा की कशी घट्ट बसली. कासती जरा गोऱ्या अंगाला, गाठ बी बसना बघा लवकर.
असं का? मग थोडी सैल करून देऊ.
नग नग, घट्टच बरी आहे.
अगं इथे काय झक्क दिसते का तुला ही चोळी? तू म्हणत असशील तर तुला एखाद्या चंदेरी चौकडीचं झक्कास पातळ घेऊन दे.
तू कोण रे तिला चंदेरी चौकटीचं पातळ घेऊन द्यायला? हा?
पण मला जे पाहिजे तेच नेमकं मिळालं.
काय मिळत नाही ते सांग ना विठाबाई. शमायला तू जे म्हणशील ते नाही आणून दिलं तर तू काय कुंभाराचा बेना म्हणून नाव लावायचं नाही.
अगं डोसकं फिरलं याच. काय की बडबड होत असता. अगं याच्या बायकोला जर कळालं ना हो तर पिवळं होईन.
ते याचं नको ऐकू, तू लाग रस्त्याला आणि भेट मला द्यावं लागतो.
तुला रस्त्याला लाग म्हणतोय, अरे तू जा ना मसरवाटीच्या रस्त्याला. इटीच्या समध्या अडचणी आम्ही समजून घ्यायला आलोय.
अरे असं भांडू नका रे माझ्या पायी. एक दिवस सात जणांना वाटून खाल्ला होता.
पण आम्ही तर तिघच आहे.
तू पडली झोपती, तुला काय करायचं का ते मंगळसूत्र नाही म्हणजे देवाशी तुझं लगीन झालंय ना, हाव की आपण तो सो
राग नाही ना आला तुला? तो आहे ना तो राग आला ना तरी बी तुला लई झाक दिसते. आईची
मी नवीन कापड आणले, चोळी शिवायची का?
नका.
याला नकच बोलू बाई.
पाटील काय म्हणा पाटील,
केवढा मोठा देव माणूस देव.
देव माणूस.
पाटलानं झपाटली वाटतं हिला.
त्यांची पापी वासना नाही ना माझ्यावर. खरंच निर्मळ मनाचा आहे त्यो. आणि तुम्ही?
आम्ही काय तुला भूत वाटतोय? देव माणसाचं सांगायचं नाही, आम्ही बी देव माणूसच आहे, पण तुला ते दिसत नाही. अय तू लोण्याजवळ आला ना, लोणी बी पिघळतच.
गणप्या, रघुवीच्या आया काय की अंगात कसा आला रे?
आता काय सांगाव मालक, देवीच्या अंगात कवा यायचं हे कोठरी ना काहीतरी मागणं असेल.
बोलाय आज गावचं पाटील बी आले, काय मागायचं असेल तर बोलून घे.
पालखीचं बोलायचं काय?
हा यंदाच्या पालखीच
नेऊ की समजा गावकरी म्हणून नेऊ काय बाकी?
निवदाच काय बकरा पाहिजे.
काय पाहिजे सांग तुला.
देवा धर्माचा इसार पडायला लागलाय. समजा इस्कूट होईल.
आई शांत हो. आम्ही चुकलो, आम्हाला क्षमा कर. आमचा अपराध पोटात घे. खेळ आणावा म्हणतोय. सावंतवाडीला जाऊन त्या गुरवाला निरोपी द्यायचा आहे.
नाही बोलू का मला तमाशाच आणायला पाहिजे.
तमाशा
मनोरमाबाईचा. अहो मी ऐकलं या मठात पोरी बी लई टंच आहेत म्हणून.
पोरींचं रायतं करायचं का?
नाही तर काय, पण अहो एखाद्या एकरात होऊन जाऊ द्या की. झिंग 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 झिंगाट.
वरतून कीर्तन, आतून तर तमाशाच.
अरे तात्या, का शिंतोडा उडवतोस रे या पवित्र नरदेहावर? हो जगदंब जगदंब जगदंब.
तात्या तर नुसतं कुत्र्याच्या वाकड्या वाकड्या शेपटीबत नुसतं आडवत बोललात. कुठल्या मुहूर्तावर जन्मणार हे?
वाद नको.
तुमचं मन निर्मळपणे आणि मोठ्या मनानं सांगा. तात्या, तुला काय वाटतं?
मला तर वाटतं झटका असते की एक तमाशा जाणार नारायणगावी जाऊन लय भक्कड बायका आहे त्याच्या.
पाटील ऐका ना, म्या काय म्हणतो, गावचे पाटील तुम्ही, नाही जेवण तरी चहा तरी द्यालच की. हा?
माझ्या हायरात आहात तुम्ही.
मला बोलायचं होतं, जाऊ दे. इथं ज्योतिरीचं बरं चाललंय ना? नाही म्हणजे निरूप बिरूप येत असेल ना तुम्हाला, काय मदत बिदत लागली तर आम्हाला बी सांगा.
तात्या, जिभेला हाड नसल तर बसवतो मी. एका निराधार बाईला न सांभाळायला भीक नाही लागून गेले आम्हाला. मला मदत मागायला सांगतो वैर. हा, या दाजी पाटलाला तुला काय हो दाजी पाटील डोंगा संघ वाटला काय?
अहो पाटील, सोलापूरून आलोय पाटील, पोटा पाण्यासाठी भटकत आलोय पाटील.
सोलापूरून आला म्हण काय गावच्या पुरीत हा करणार हा मन कुठे मन तुझं?
नाही पाटील, मन आवरलं नाही माझं पाटील. पाटील माफ करा पाटील.
थांब, त्याला गोळी घालतो.
माफी करा पाटील. पाटील नको नको पाटील, पाटील.
बारा गावचं पाणी पिलेला इबलीस आहेस तो.
तेच सांगतोय, राग आवरा, माझा ऐका.
हे बघा, एक दिवस काहीतरी विपरीत घडल ना तेव्हा डोळे उघडतील तुमचे.
आपण तरी कशाला करायची या पुण्याच्या गोष्टी? हा दिव्या, बंदूक आण.
तुमच्या दोघात ना माझा लय भुगा होतो बर का.
तुला कामावर म्या ठेवलंय, माझा ऐक.
तुम्ही जरा राग आवरा. मला सांगा, त्या बंदुकीनी जर आमाशीचा बळी घेतला तर पाप कोणाला लागल?
मला पाप लागू दे, तुला काय करायचंय? आई, तुझ्या म्हणण्याप्रमाणे पालखी बी आणली, तुला निवद बी दिला. बोल आई, तुला हे मान्य आहे ना?
काय म्हणून गृहीत धरलीस आई? आम्ही तुला कोणतं नावच बोलीत नाही, तुला कधी संकटात बी टाकत नाही. अगं मोकळं बोल.
आज ताई एक शब्द बी बोलली नाही, काहीतरी इकडे घडले.
तरी दर जत्रेला आम्ही बायका देवीची खणाराने वटी भरितो, मळवट भरितो, तिला हिरवा चुडा वाहतो. आमच्याकडून तर काय बी चुकलं नाही.
मी कितीदा सांगितलंय तुम्हाला ही पांढऱ्या पायाची दाल माझ्या दारात नको म्हणून.
कोणाच्या पोटी कोणी जन्म घ्यायचा हे काय माणसाच्या हातात नसतं. जिभेला आवरा जरा. सारखं काय पाप पाप बोलताव, हे पाप ते पाप, ह्यो पापी ही पापी. हा काय असतं ते पाप पुण्य आम्हाला तर सांगा. माणसं माणसाप्रमाणेच वागणार म्हणजे पाप पुण्य.
आज लई साधू संतांसारख्या गप्पा मारायला लागले हो. अरे भिव्या, अरे बाबा चार पाच म्हातारे आण बाबा गावातून शोधून, यांच्याहून वावळून टाकायला.
माशे, चुकलो का म्या? म्या मारलं तुला, पण तू देवाचं लेकरू आहेस. म्या पाप केलं, तुझ्या गावातली साहेब तुला वाढवणं माझं काम आहे ग. पण काय करू, समजे लोक तुला टाकून बोलतायत ग. इथं जाताना मला सांगितलं हे देवाचं लेकरू पाटलाने सांभाळायचं असतो म्हणून. एका रात्रीतून इथं निघून गेली. ती जेव्हा गेली ना, ती पण एवढीची होती रे. येडी जरी असली ना तरी मी तिला कधी दुस्वास नाही केला रे. साहेबा सांगत तिला हलकं सालकं कपडे शिवायचो, सणावाराला घरात बोलून गोडधोड खायला बी द्यायचो. मी मारलं रे हिला, गुराढोरावाने मारलं रे. गावात काय अडचण?
अहो पाटील, देवी लक्ष्मीच्या अंगात संचारते. आजवर का असे झाले कधी? मग आत्ताच का? मला तर वाटते गावावर काहीतरी अरिष्ट योग घातले आहे. काहीतरी होम हवन शांती करायला हवी.
वय पाटील, आम्ही लई नवण्या केल्या देवीला, देवी एक शब्द बी बोलली नाही.
अरे असे हतबल होऊ नका. या अगोदर गावात काही इथेच घडलं, आपण समध्याने परतून लावलं ना.
धर्मशास्त्राप्रमाणे देवीचा गोंधळ तरी घालून पाहायला हवा. मागच्या जत्रेतही घालायचा राहून गेला होता देवीचा गोंधळ. जे गोंधळी येणार होते तेही आले नाही. म्हणूनच तर देवीची अवकृपा झाली असेल गावावर.
वय वय पाटील, मला बी असंच वाटतंय. देवीचा गोंधळ घातला तर देवीचं कोप शांत होईल.
लेकरावरला राग सोड, तुला पाहिजे ते माग, पण तिडक वागू नकस. या पाटील.
आई बोल बोल, तुला काय पाहिजे बोल. गावचा पाटील हात जोडतो तुला. या आधी लय छळलं, लय पिळलं ग, पण त्याची काही तक्रार नाही. आम्ही समजे तुझीच लेकर आहोत. स्वतःला असा त्रास करून घेऊ नकस.
जोगतीची पोर जोगतीलाच व्हायचे.
आणि घाण ठेवली गावाला वनवास भोगायला.
पापांचा घडा भरला की दुष्काळ आलाच म्हणून समजा. हो, त्या विठीने केले पाप, आता भोगतणार तूच जगदंब.
मी तुला अशीच नाशिवणार.
अगं ए अमाशी, कुठे गेली तुझी आई?
अमाशे आलीस? ये ये बा, बस इथं. आ? बांगड्या बांगड्या, हा आणल्या ना बांगड्या. हा थांबा, छान आहे ना? तुझ्या कपाळी असं सडलेलं जिनं कालीलय देव झाले. तू जन्माला आली नसतीस तर कोणाचं काय बिघडलं असतं ग? देव लई वाईट ग, लई वाईट. जगात ज्याची किंमत शून्य त्याला जन्माला धाडतो बघ. तुझा काय दोष ग? जन्माला येणं काय तुझ्या हातात होतं वय? नर मादीची शरीर पेटली की जीव आकार घेतो. निसर्गाचा धर्मच त्यो. तू जन्माला आलीस जोगतीची पोर म्हणूनच समध्या लोकांनी तुला शिव्या शाप दिले. अमोशाला जन्म झाला म्हणून अमाशीचा शिक्का बसला बघ. तुझं असणं नसणं सारखंच. तुला म्या वाढवली, तुझी किवी येते म्हणून. आता समध्यानेच टाकलं तर पत्रात घेण्याला कोणी नको का? म्या घेतलं. देवीनं तसा कौल दिला असं म्हण की.
बारवाचे पाणी ही कधी आटले नव्हते आजपर्यंत. आणि नदीचा डोह पाहिलाय का? ठक पडलाय हो.
गुरं कपटी पोट घेऊन वन वन हिंडतात.
दुष्काळ पडायला लागलाय बापा, आणि वीस कटली आहे.
गावात लईच मोठं नुकसान होते. असं तरी का व्हावं? पण त्या कुलकर्णीच्या झिऱ्यावर घागर भरायला अर्धा दिवस गेला. मला वाटतं माझ्या हयातीत गावातले इस्कट होणार बहुतेक.
पाहिलं, हिला कुंभारवाड्यात पाय ठेवून जायचा नाही.
माणसाचा बळी पाहिजे मला, नाहीतर समजा इस्कूट करीन इस्कूट.
आता माणसं तरी
पाटील, मोठ्या बकऱ्याचा नाही.
माणसाचा जीव मागतीया.
पाटील, आता जर का उशीर केला तर गावाची राख रांगोळी व्हायला वेळ लागणार नाही.
अरे असा माणूस आणायचा कुठून गावात? काय तसला माणूस आहे गावात? आम्हाला माहित नाही. कोण आहे तो? बोला, कोण आहे तो?
माणूस आहे
कोण?
अमाशी.
बळी नका देऊ रे.
पाटलीन बाई, साहेबा तुमच्या पोटचा गोळा.
म्हणून काय झालं?
ए पाटला, आता माझी खोड्या घालू नका. सुंदर गाव घेऊन त्याच्यामध्ये आला ना नुसती कंपाल तो तुलाच कोणी घालत आजवर नाही ऐकलं तुझं, पण आता नाही जमणार.
पाटलावर बंदूक काढतो, त्या खानदानची राख रांगोळी करायला अरे सापडणार नाही.
अरे थू पाटला, समजा गावात जीव घ्यायला निघाला रे बाबा.
निबाका मागावा.
तू तर गाव जायला निघाला रे बाबा.
मागावा.
काय काय विध्वंस झाला हिच्यामुळे, हे का तुम्हाला सांगणे नवीन आहे का? अहो गुरे ढोरे गेली, लेकरे बाळे तापली, कुणामुळे? ह्या या पापिनीमुळेच ना. मग मला तर तुम्हीच सांगा, हे जोगतिनीचे पाप गावात ठेवायचेच कशासाठी? जगदंब जगदंब.
नका बंटी बुवा, जामू मी पाया पडतो, हात जोडतो, तरी तर बळी नका देऊ रे. माझी संधी, माझी संधी जमिनी का?
प्रचंड भयकारी अंधारात कसली तरी अशुभ चाहूल लागते आहे.
केल्या कर्माच्या फळाला आता माणूस जागला, दैवाने वासनेचा नागच मारला. झुंजू नको देऊ आता कोणत्या लेकराला अंधाराशी, पुन्हा नको जन्माला घालू निष्पाप अमाशी. पाप एकाने केले, दुसऱ्याने पोटाशी धरले. नियतीचा खेळ हा, बाकी काहीच नाही उरले, बाकी काहीच नाही उरले.